नमस्कार मैत्रिणींनो, तर पाहू शकता ड्रेस किती सुंदर हा तयार झालेला आहे. अगदी घेरदार व छान अशा पद्धतीने ड्रेस तयार झालेला आहे. लेगिन्स सुद्धा अगदी छान, जशी रिंकलची पॅन्ट बस रिंकल आपली लेगिन्स बसते त्या पद्धतीने पॅन्ट जी आहे ती अगदी व्यवस्थित फिटिंगला बसलेली आहे. तर हा ड्रेस कशा पद्धतीने स्टिच केलेला आहे, कटिंग कशा पद्धतीने केलेला आहे हे तुम्हाला यूट्यूबवरती पाहायला मिळणार आहे. तर तुम्हाला हा ड्रेस अशा पद्धतीचे पॅन्ट ड्रेस शिवायचे असतील, शिकायचे असतील तर नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा व नवनवीन व्हिडिओ जे आहेत येत आहेत ते यूट्यूबला नक्कीच.
तर पहा, मी ड्रेसचे कटिंग जे आहे ते मी कटिंग दाखवलं नव्हतं, तर मी ड्रेसचं कटिंग कशा पद्धतीने केलेलं आहे हे तुम्हाला समजून सांगते. आता हे आपल्याकडं कापड आहे, कापड जे होतं ते अडीच मीटर होतं, तर त्या कपड्याला इथे डिझाईन होती व इथे पहा अशी डिझाईन होती व इथे ही त्रिकोणी डिझाईन होती. तर हे जे कापड आहे ते मी अशा पद्धतीने पहिल्यांदा फोल्ड करून घेतलं होतं. तर फोल्ड केल्यानंतर काय केलं होतं की तर पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड केलं. नंतर जी ड्रेसची जी उंची आहे, म्हणजेच उंची घेत असताना पहिल्यांदा मी वरचा जो पंधरा इंचाचा भाग असतो तो म्हणजेच काय इथून आपल्याला पहिल्यांदा इथून पंधरा इंच, आता मी ते जे टेपचं कापड आहे ते इथे पुरणार नाही, म्हणजेच हे आपले इंच पुरणार नाही, त्यासाठी मी सेंटीमीटरवरती दाखवते की कशा पद्धतीने केलं होतं. सेंटीमीटरसुद्धा खूप मोठं होणार आहे इथे, तर मी ते अंदाजे दाखवते. तर इथून पहा, इथे कमरेची उंची घेतली होती ती पंधरा आली होती. त्यानंतर ही कमरेची उंची घेतल्यानंतर इथून मी सरळ जे कापड आहे ते अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं होतं, कारण आपल्याला इथून खाली घेर बनवायचा होता. हो, हे वरचं कापड होतं, यामध्ये आपल्याला जे आहे ते वरचा पॅटर्न काढायचा होता. तर पहिल्यांदा शोल्डर जी होती तर शोल्डरचा निम्मा सात इंच टाकलं होतं. त्यानंतर एक इंच जो आहे तो शोल्डरचा उतार दिला होता. त्यानंतर इथून तिरकी रेष अडीच इंचापासून म्हणजे इथून अडीच इंच सोडून इथून तिरकी रेष अशा पद्धतीने घेतली होती. त्यानंतर मुंडा घेतला होता, मुंडा जो घेतला होता तो सात इंच, इथे सात इंचाचा मुंडा घेतला होता. तर सात इंचाचा जिथे मुंडा घेतलेला आहे तिथेच आपण छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच ॲड केलं होतं. दोन इंच कशासाठी, तर एक इंच लुझिंग, एक इंच शिलाई मार्जिन अशासाठी इथे जो आहे तो अशा पद्धतीने छातीचा भाग इथून आपला मुंड्याचा आकार अशा पद्धतीने घेतला होता. इथे शेवट जे आले होतं ते कंबरेचा कमरेचा घेर होता, तर कमरेचा घेर प्लस दोन इंच इथे मी ॲड केलं होतं. तर इथे ही लाईन आली होती, ही लाईन मी अशा पद्धतीने इथे ओढली होती. त्यानंतर मी मुंड्याचा आकार एक इंच सोडून अशा पद्धतीने बाहेरचा आकार दिला होता. त्यानंतर आतला आकार जो आहे तो अशा पद्धतीने घेऊन थोडासा आतून घेऊन अशा पद्धतीने आतला आकार म्हणजे समोरचा आकार अशा पद्धतीने घेतला होता. त्यानंतर गळ्याचं माप जे टाकलेलं होतं ती साडेतीन इंच रुंदी घेऊन मी इथे चार इंचाचा जो आहे तो सॉरी गळा जो आहे तो साडेपाच इंचापर्यंत घेऊन डिझाईन इथे बनवली होती. त्यानंतर पाठीमागचा गळा फक्त दोन इंच रुंदीने खोलला होता. जे माप होतं ते एवढंच होतं. त्यानंतर मी कटिंग करून घेतलं होतं, अशा पद्धतीने ड्रेसचं जे आहे ते कटिंग करून घेतलं होतं.
हा बॅकचा पार्ट काढला होता. आता बॅकचा पार्ट जो आहे तो बाजूला ठेवायचा आहे व फ्रंटचा पार्ट जो आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता हा बॅकचा पार्ट बाजूला काढला. त्यानंतर समोरचा जो भाग आहे त्या समोरच्या भागाला आपण इथे मुंड्याला थोडासा किंचित आतून आकार अशा पद्धतीने घेतला होता. कटिंग मी करताना माझ्या लक्षात आलं नाही की आपल्याला हे सुद्धा दाखवायचं आहे, तर सॉरी त्याबद्दल माझं कटिंग राहिलं व लाईट ही नव्हती त्यामुळे सुद्धा कटिंग राहिलेलं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने गळ्याला जसा पाहिजे आहे तसा पद्धतीने आकार द्यायचा आहे. हा बॅकचा व फ्रंटचा पार्ट आपला तयार झालेला आहे. बाही काढत असताना नेहमी पाठीचा भाग जो आहे तो मोजायचा असतो, त्याच्यातून एक इंच वजा करायचं व आपली जी रेग्युलर बाही असते ती बाहीचं माप टाकायचं आहे. आता उरलेला भाग जो आहे तो हा आता उरलेला कापड आहे. त्या कपड्याला हा कापड आपण अशा पद्धतीने खोलला होता. इथे तिरका आकार होता, डिझाईन होती, इथे डिझाईन होती, तर मी अशा पद्धतीने हे फोल्ड केला. पुन्हा एकदा अशा पद्धतीने फोल्ड केला. त्यानंतर काय केलं की हे कापड अशा पद्धतीने ठेवलं व उंची किती हवी आहे हे एकदा चेक केलं. आता उंची जितकी हवी आहे तिथून त्यातून आपल्याला हा वरचा भाग जो आहे तो वजा केला. जितकी उंची हवी आहे तितकं आपण इथे मार्जिन करून घेतलेलं आहे. आता मला इतकी उंची हवी होती तर मी इतकी उंचीला मार्जिन करून घेतलं होतं. त्यानंतर काय केलं तर हा किती भाग आलेला आहे एकदा चेक, अगदी सोप्या पद्धतीने सांगते तुम्हाला मी. हा पार्ट इथे अशा पद्धतीने ठेवा. त्यानंतर पहा इथून अशा पद्धतीने एक मार्क करून घ्या. आता इथून मी किती टाकलं होतं तर तीन इंच टाकलं होतं पहा, म्हणजे घडीच्या साईडला तीन म्हणजे सहा इंच झालं. इथून हे हाफ. त्यानंतर समोर किती राहिलेलं आहे एकदा चेक करायचं. तर समोर एक इंच अंदाजे इथे एक इंच राहिला आहे. तर इथून पहा घेर किती हवा आहे तितका घेर आपल्याला घ्यायचा आहे. आता इथून मी घेर दोन इंच म्हणजे जास्त घेर घेतला होता, तर इथे आपला घेर येईल. इथून कापड हे आपलं इथं संपणार आहे. तर हा भाग जो आहे तो अशा पद्धतीने जोडला. त्यानंतर हा जितका भाग आहे, आता हा जो भाग आहे तो सहा सहा आणि सहा बारा आला कमी. नंतर पुन्हा इथून अशा पद्धतीने सहा इंच घेऊन अशा पद्धतीने, म्हणजेच हे सहा आणि सात पाठी, इथे सहा पाठीमागे सहा, त्याच्या पाठीमागे सहा, त्याच्या पाठीमागे सहा, असे चार भाग इथून निघणार आहेत. इथे सहा आणि सहा बारा, इथे दोन भाग निघणार आहेत. म्हणजे हे दोन भाग झाले, हे चार भाग झाले, हे दोन भाग व हे चार भाग अशा पद्धतीने जे आहे ते मार्क झालेलं आहे. आता मी हेच अशा पद्धतीने कटिंग करून घेतलं होतं. पहिल्यांदा हा पार्ट काढून घेतला, त्यानंतर हा पार्ट काढून घेतला, त्यानंतर हा पार्ट जो आहे तो काढून घेतला. आता मधल्या भागाला माझी डिझाईन जी होती ती मधल्या भागाला होती, तर मी हे इथे दाखवते की कशा पद्धतीने आपलं तयार होणार आहे. तर हा एक पार्ट आपले दोन झाले, हा हे पार्ट मी अशा पद्धतीने जोडले आहेत. आता इथे पहा आपल्याला ब्लाऊज म्हणजेच वरचा भाग इथे पहा, इथे अशा पद्धतीने हा घेर ह्याला मॅच झालेला आहे. मी हे सुद्धा कशा पद्धतीने घेतलेला आहे, याचा जो आहे तो निम्मा इथे आला व इथून याचा याचा निम्मा इकडे आला. अशा पद्धतीने घेतल्यामुळे कटिंग सुद्धा अगदी परफेक्ट पद्धतीने आलेले आहे. हा पार्ट आपला एक पाठीमागचा तयार झाला. समोरचा पार्ट आहे तो अशा पद्धतीने हा ठेवायचा आहे. इथे मध्याला मध्य हा जोडलेला आहे. हे पार्ट दोन निघलेले आहेत, हे पार्ट अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आता ह्याला इथे शिलाईसाठी जातं कापड, ह्याला शिलाईसाठी जातं. इथे तुम्ही टक्स घेऊ शकता हवा असला तर, किंवा नको असला तर तुम्ही इथे अशा पद्धतीने व्यवस्थित जे आहे ते आपलं थोडासा आकार इथे देऊन कट करते वेळेला, म्हणजेच किंचितसा थोडासा ज्या वेळेला आपण ड्रेस जोडत असतो त्यावेळी किंचित थोडासा अशा पद्धतीने आकार द्यायचा असतो, म्हणजे आपला आकार जो शेप जो आहे तो अगदी परफेक्ट येतो. अशा पद्धतीने फ्रंटचं व बॅकचं मी कटिंग केलं होतं. तर आता बाही कशी काढली होती ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर बाही जी आहे ती ही फोल्ड आहे, ही फोल्डला पुन्हा एकदा फोल्ड करायचं आहे व इथून जे आहे ते साडेतीन इंच बाहीचा उतार घ्यायचा आहे. जितकी तुमची बाही असेल तितकं कापड असेल शिल्लक तेवढं घेऊ शकता. माझ्याकडे कापड शिल्लक जास्त नव्हतं त्यामुळे मी फक्त पाच इंचाची बाही घेतली होती. इथून हा पहिला आकार दिला, त्यानंतर हा दुसरा आकार इथून आतून दिला व ही लाईन अशा पद्धतीने ओढली. तर ही सुद्धा आपली बाही जी आहे ती तयार झालेली आहे. आता स्टिचिंगचा जो पार्ट आहे तो पूर्ण तुम्हाला पाहायला मिळेल कशा पद्धतीने स्टिचिंग केलेलं आहे. तर पहा, ही आपली बाही तयार झाली, हा आपला ड्रेस तयार झाला. इथे आपली स्लीव जी आहे ती जोडली जाणार आहे. अगदी तुम्हाला सर्व मी डिटेलमध्ये दाखवत आहे. हा अशा पद्धतीने आपली वरचा पार्ट तयार झाला. त्यानंतर आपण समोरचा पार्ट जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून हा पार्ट इथे ठेवूया, म्हणजे अगदी सुंदर दिसेल बाही. आता मधला पोर्शन इथे असणार आहे व साईडला हे दोन पोर्शन असणार आहेत. अशा पद्धतीने आपला अम्ब्रेला जो ड्रेस आहे तो तयार झालेला आहे. तर पाहूया स्टिचिंग कशा पद्धतीने केलं ते आपण सविस्तरपणे पाहूया.
तर पहिल्यांदा पहा, हे तिरके मधले जे भाग आहेत ते मधल्या भागावरती साईडचे जे भाग आहेत ते अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेले आहेत. इकडच्या साईडला एक भाग लावलेला आहे, तिकडच्या साईडला सुद्धा एक भाग लावायचा आहे. तुम्ही इथे डबल टिप सुद्धा घालू शकता, सिंगल टिप घालू शकता. टिप जर बारीक केला तर तुम्ही सिंगल घाला, डबल क टिप जर तुमची मोठी असेल तर नक्कीच तुम्ही डबल टिप मारा, कारण ड्रेस जो आहे तो आपण घरात वापरणार असतो, त्यामुळे टिपा ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित व बारीक मारायच्या आहेत. आता दुसऱ्या साईडला जो आहे तो दुसरा घेर अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता हा जो पार्ट आहे तो तयार झालेला आहे एक साईडचा. आता याला अस्तर सुद्धा अशाच तिरक्या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता दुसरा जो भाग आहे तो सुद्धा मी अशाच पद्धतीने जोडून घेत आहे. घेर जो आहे तो अटॅच करून घेत आहे. त्यामुळे काय होतं की इकडचा इकडचा घेरला मी डबल टिपा घेतलेल्या आहेत, जेणेकरून ड्रेस हा जो आहे तो उसवायला नको, यासाठी मी डबल टिप नेहमीच मारत असते. तर ह्याला अजून एक टिप मारून घेते मी. तुम्ही सुद्धा डबल टिपा मारण्याची नक्कीच ट्राय करा, कारण डबल टिपामुळे काय होतं की आपली तक्रार जास्त येत नाही. ब्लाऊजला सुद्धा ड्रेसला सुद्धा तुम्ही नेहमीच डबल टिप मारायचं. कस्टमरचं काम चांगलं केलं तर म्हणजे तुमच्याकडे कस्टमर सुद्धा चांगले येतील व जर तुमचा ब्लाऊज किंवा ड्रेस नाही शेवटपर्यंत उसवला तर तुमच्याकडे कस्टमर नक्कीच वाढणार आहेत, कारण तुमचं काम जे आहे ते चांगलं आहे. अशा पद्धतीने तुमची म्हणजे सगळीकडे माहिती पसरली जाते. त्यामुळे जे करायचं आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने करून देण्याचा तुम्ही नक्की करत असालच तुम्ही, याबद्दल मला अजिबात शंका नाही तुमच्याबद्दल. तर हा मी आधी एक पार्ट काढून घेतलेला आहे. आता मी अस्तर इथे अटॅच करणार आहे. अस्तर कटिंग केलं नव्हतं तर मी आता डायरेक्टच याच्यावरती कटिंग करते. आता हा पार्ट किंवा ह्याचं जे कटिंग आहे ते मी माझ्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सर्व गळ्यांची ज्यावेळेला कटिंग दाखवलं होतं त्यावेळेला हा गळासुद्धा मी तुम्हाला अगदी सविस्तरपणे शिकवलेला आहे की कशा पद्धतीने परफेक्ट कटिंग करायचं आहे. अगदी सविस्तरपणे मी हा व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्ही ते पाहू पाहू शकता. पाठीमागच्या भागामध्ये मी ह्या गळ्यांची लिंक पूर्ण सोडलेली आहे, दिलेली आहे. तर पहिल्यांदा मी ते साईडच्या भागाला टीप मारून घेतलेली आहे, त्यानंतर सरळ भाग ठेवला, त्यानंतर अशा पद्धतीने ठेवून आतल्या बाजूने टीप मारून घेतलेली आहे. टीप मारत असताना अगदी हळूवारपणे व्यवस्थित मारायचे आहे. थोडंसं मशीनची जे तुमचं स्पीड असतं ते थोडंसं कमी करा, कारण जी गळ्याची जी डिझाईन बनायची असते त्यावेळेला स्पीड थोडंसं कमी करायचं, म्हणजे आपल्याला अगदी व्यवस्थित हळूवारपणे टीप मारता येते. ॲडजस्टमेंट करता आली पाहिजे. एकदम भरकन मशीन पुढे गेलं म्हणजे तुमची टीपसुद्धा आहे ती अगदी म्हणजे व्यवस्थित येत नाही, त्यासाठी अगदी हळूवारपणे ते टीप मारण्याचा प्रयत्न करा.
आता जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. इथे एक लाईन फक्त कापड ठेवायचं आहे, बाकीचं सर्व कट करायचं आहे. जास्त आत कापड ठेवण्याची आवश्यकता नाही. जितकं तुम्ही कापड आत ठेवाल तितकं तुमचं फिनिशिंग खराब होणार आहे. त्यामुळे कापडाला फक्त एक लाईन तेवढंच आतमध्ये कापड ठेवायचं आहे, बाकीचं सर्व कटिंग करून टाकायचं आहे व अशा पद्धतीने कोपरे काढून घ्यायचे आहेत. कोपरे काढून घेतले म्हणजे थोडंसं प्रेस मारून घ्या. प्रेस मारलात म्हणजे अगदी व्यवस्थित फिनिशिंग व अगदी छान असा ड्रेस तुम्हाला लुक येईल. आता गळा जशा पद्धतीने आहे तशा पद्धतीने इथे टीप मारून घेत आहे मी. कोपरे जे आहेत ते आत गेले असतील तर अगदी व्यवस्थित सुईच्या टोकाने त्याला बाहेर खेचायचं आहे व टीप मारायची आहे. पाहू शकता अगदी सुंदर व छान इथे ड्रेस जो आहे तो तयार झालेला आहे. आता साईडने टीप मारून घ्यायची आहे. आता इथे जी रुंदी आहे ती साडेतीन इंच घेतलेली आहे. गळ्याची रुंदी साडेतीन इंच, उंची जी आहे ती दोन इंच अशा पद्धतीने घेऊन पाठीमागचा गळाचा आकार तयार केलेला आहे. आता याची जितकी शोल्डर आहे तितकीच समोरची शोल्डर ठेवायची आहे. उरलेला जो शोल्डर आहे तो कट करून घ्यायचा आहे, कारण पाठी समोरचा गळ्याची रुंदी आपण अडीच इंच ठेवलेली आहे व पाठीमागची गळ्याची रुंदी साडेतीन इंच ठेवलेली आहे. त्यामुळे जी समोरची रुंदी आहे ती शिल्लक राहणार आहे. ती आपण आता ह्याच्याबरोबर जितकं हा जितका शिल्लक आहे तितकाच ठेवायचा आहे व एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आता सर्व साईडने टीप मारून झालेली आहे. आता एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. आता पहा याच्यावरती सरळ भाग जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आता थोडंसं किंचित कमी जास्त जे झालेलं असतं तो भाग कटिंग करून घ्यायचा आहे. पाठीमागची जर रुंदी तुम्ही अडीच इंच टाकलात तर तुम्हाला गळा जो आहे तो पाठीमागे असा टटटल्यासारखा होणार आहे, फिटिंगला बरोबर बसणार नाही. त्यामुळे साडेतीन इंच रुंदी पाठीमागची ठेवायलाच हवी, दोन इंच गळा असेल तर. आता पाठीला मी इथे टक्स घेतलेले आहेत, त्यामुळे पाठीमागे लुक खूप छान व सुंदर येतं. पाठीला टक्स घ्या. आता त्याला प्रेस करून घ्यायचं म्हणजे टक्स सुद्धा अगदी व्यवस्थित बसतो. माझी पाच इंचाची बाही निघलेली पण ते अगदी सुंदर दिसत नव्हतं. एवढंच कापड माझं जे आहे ते ड्रेसचं उरलं होतं, तर त्याला मी अशा पद्धतीने फोल्ड करून मधून कट करून घेतलेलं आहे. व हे जे रिंकल पॅन्ट शिवून जे पॅन्टचं कापड उरलं होतं त्याची मी बाही इथे कट करून घेतलेली आहे. आता खालच्या साईडला मी सरळ पट्टी ठेवलेली आहे व टीप मारून घेतलेली आहे. आता याला दाब टीप मारून घ्यायची आहे.
आता दाबटीप मारून घ्यायची आहे. दाबटीप जी आहे ती जे कापड एक्स्ट्रा मारलेलं आहे त्याच्यावरती यायला हवी अशा पद्धतीने एक दाबटीप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं कापड जे आहे ते कट करून घ्यायचं आहे व इथे अशा पद्धतीने फोल्ड करून पुन्हा एक टीप मारून घ्यायची आहे. इथे तुम्ही लेसचा सुद्धा यूज करू शकता, पण मला सिंपल व सोबर ड्रेस आवडतात त्यासाठी मी इथे लेस जी आहे ती अटॅच केलेली नाही. तर मी इथे जे आहे ते फक्त पट्टी जॉईन केलेली आहे. आता याला सुद्धा प्रेस करून घ्या. प्रेस केलात म्हणजे ड्रेसला खूप छान लुक येत असतो. आता दुसरी जी बाही आहे, आहे त्याला सुद्धा अशाच पद्धतीने मी हे जे कापड आहे ते अशा पद्धतीने अटॅच करत आहे. सरळ कापड ठेवायचं आहे, त्याच्यावरती बाही सरळ ठेवायची आहे. जर तुम्ही खालचं कापड उलटं ठेवलात तर जर तुमचा बाही जी आहे ती उलटी बसेल, तर सरळ बाहीवरती सरळ कापड ठेवून अशा पद्धतीने पलटी करून घ्यायची आहे. आता उद्याच्या भागात आपण रिंकल पॅन्टचे कटिंग व स्टिचिंग पाहणार आहोत. किती सुंदर व कशा पद्धतीने रिंकल पॅन्टचे कटिंग झालेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. या ड्रेसचे मी व्हिडिओ बनवलेला नव्हता रिंकलचा, तर मी दुसऱ्या ड्रेसची जी रिंकल कटिंग करायची आहे ती रिंकल मी तुम्हाला कट करून घालून दाखवते. कशा पद्धतीने त्याचं जे आहे ते फिटिंग आलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता व त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या पॅन्टचं माप जे आहे ते टाकू शकता. तर आता मी स जे आहे ती बाही अटॅच करून घेतलेली आहे. मध्य घ्यायचं आहे, मध्यापासून सुरुवात करायची आहे किंवा त्या कडेने आधी चेक करायचं मध्यापासून व बाही अटॅच करायची आहे. आता इथे बाही अटॅच झालेली आहे, दुसरी सुद्धा बाही त्याच पद्धतीने घ्यायची आहे. साईडला जे आहे ते अशा पद्धतीने इथून सुरुवात करायची आहे. मध्याला एक पॉइंट करून घ्यायचा, मध्याला मध्य आला पाहिजे अशा पद्धतीने टीप मारून घ्यायची आहे. आता इथे फिटिंग करत असताना फक्त खालचा घेर जो आहे तो थोडासा ओपन ठेवायचा आहे, बाकी सर्व फिटिंग करायचं आहे, कारण खालच्या घेरलाच आपण डायरेक्ट अटॅच करणार आहोत. एकच साईड जी आहे ती, किंवा तुम्ही डायरेक्टच ज्या वेळेला ओपन असतं त्याच वेळेला तुम्ही घेर जोडलात व डायरेक्ट टीप खालीपर्यंत घेतलात तरीसुद्धा चालेल, दोन्हीही तुम्ही करू शकता. तर मी इथे पूर्ण टीप मारली होती, पर पुन्हा मी खोललेली आहे टीप, कारण मला खालचा घेर अटॅच करायचा होता. थोडीशी टीप खोलली आहे. आता हे अस्तर जे आहे ते अस्तरला सुद्धा मी जे आहे ते अस्तर खाली ठेवून अशा पद्धतीने हे वरचा घेर जो आहे तो अटॅच करून घेत आहे. आधी तसाच पद्धतीने तिरका अस्तर काढलेला आहे, एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे. आता हा जो घेर आहे तो ह्या अशा याच्यावरती सरळ भागावरती उलट ठेवायचा आहे, वरचा फ्रंटचा भाग व टीप मारून घ्यायची आहे. आता इथे डबल टीप घेत आहे मी.
पाहू शकता समोरचा भाग अगदी व्यवस्थित, घेर अगदी व्यवस्थित पुरलेला आहे, कुठेही कमी जास्त इकडे तिकडे झालेला नाही. कटिंग माझं अगदी परफेक्ट असतं, स्टिचिंग माझं परफेक्ट असतं, त्यामुळे माझे कोणताही ब्लाऊज असू दे, ड्रेस असू दे, अगदी परफेक्टच येतो, किंचित सुद्धा कमी जास्त होत नाही. सर्व माझ्या ज्या महिला असतात त्या तुम नेहमी म्हणत असतात, मॅडम तुम्ही डोळे बंद करून जरी शिवलात तरी तुमचं परफेक्ट येत असतं. त्यामुळे मी काहीही हातचं राखून तुम्हाला शिकवत नाही, तुम्हाला परफेक्टच शिकवण्याचा देण्याचा प्रयत्न करते. तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने प्रयत्न करा. पहा तुम्ही तुमच्या समोरच स्टिचिंग करत आहे, कुठेही कमी जास्त झालेलं नाही. व्हिडिओ व्हिडिओ जो आहे तो कुठेही मध्ये कट झालेला नाही, अगदी जसा व्हिडिओ बनवलेला आहे तसाच मी तुम्हाला इथे दाखवत आहे. आता घेर जोडून झालेला आहे. आता फायनल टिप मारायची आहे. तर फायनल टिप मारत असताना तुमच्या बाहीची जी रुंदी आहे त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिन ॲड करा, म्हणजेच लुझिंग ॲड करा व टिप मारून घ्यायची आहे. आता टिप मारत असताना फक्त इथेपर्यंतच टिप मारायची आहे, त्यानंतर टिप जी आहे ती खोलायची आहे व घेरला घेर व अस्तरला अस्तर अशा पद्धतीने टिप इथे घ्यायची आहे. अस्तरला अस्तर जोडायचं व जो मेन फॅब्रिक आहे त्याला मेन फॅब्रिक म्हणजेच मेन कापड आहे त्याला मेन कापड अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. जर तुम्ही दोन्ही घेऊन शिवलात तर तुमचं फिनिशिंग जे आहे ते अगदी परफेक्ट व चांगलं येणार नाही. त्यासाठी अस्तरला अस्तर जोडा व त्या कपड्याला ते कापड जोडा व त्या पद्धतीने टीप मारा. आता हे आतमध्ये टाकायचं आहे व अस्तर जे आहे ते अशा पद्धतीने पुन्हा जोडून घ्यायचं आहे. आता अस्तरला सुद्धा साईडने खालच्या बाजूने टीप मारून घ्यायची आहे. आता दुसरी साईड सुद्धा त्याच पद्धतीने पहिल्यांदा मी जोडून घेते. जितकं तुमची शिलाई मार्जिन असेल तितकं तुम्ही ठेवायचं आहे व अशा पद्धतीने टीप मारायची आहे. टीप इथपर्यंतच येणार आहे, त्याच्या खाली टीप घ्यायची नाही. तर आता सरळ कपड्यावरती म्हणजेच अस्तरच्या साईडला अस्तर, ड्रेसच्या साईडला ड्रेस ठेवून टीप मारून घ्यायची आहे. आता मी अस्तरला टीप मारून घेत आहे. अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे व अस्तरला टीप मारून घ्यायची आहे. जर चुन्या येत असतील एखादी मध्ये चुनी मारायची आहे, कारण जे अम्ब्रेलाचं अस्तर असतं त्याला अगदी व्यवस्थित फिनिशिंगचं यायचं असेल तर पहिल्यांदा एक टीप मारायची, त्यानंतर दुसरी टीप घ्यायची असते. पण इथे मी डायरेक्ट टीप घेत आहे, त्यामुळे एका दुसरी चुनी जी आहे ती येत आहे.
पहा ड्रेस किती सुंदर तयार झालेला आहे. याचा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी दाखवलेला आहे. आता एक काठ राहिलेला आहे, तो काठ अशा पद्धतीने मी अटॅच केलेला आहे, पाहू शकता. खाली काठ होते त्याला ते काठ कट केले होते, तर त्याला मध्ये मध्ये मी चुन्या दिलेल्या आहेत. चुन्या म्हणजे काय तर टिपा घातलेल्या आहेत, त्यामुळे आकार जसा आहे तशा पद्धतीने अम्ब्रेला आकार त्याला येईल. जर तुम्ही चुन्या नाही घातलात तर सरळच तुमचा जे आहे ते सरळच पट्टी येईल, फिनिशिंग येणार नाही. त्यासाठी पहा इथे चुन्या ज्या आहेत त्या घातलेल्या आहेत. वरून आता टीप मारून घेत आहे मी. घेरला जे आपण जोडत आहोत त्याला चुनी येणार नाही, फुगा येणार नाही, अशा पद्धतीने अगदी व्यवस्थितपणे जोडा. जर तुमचा फुगा आला किंवा चुनी आली, चुनी आली असेल तर दबली जाईल, पण फुगा जर मध्येच येत असेल तर ते अगदी म्हणजे परफेक्ट दिसणार नाही. त्यासाठी व्यवस्थित जोडायचं आहे. आता इथे जिथे चुनी आलेली आहे तिथे आपण टिप नंतर मारणार आहोत. पहिल्यांदा आपण हे पूर्ण लाईन पूर्ण करायची आहे. आता पहा जिथे चुन्या आहेत त्याला अशा पद्धतीने टिप मारायची आहे, म्हणजे ती दबली जाते तिथे. आता ह्याला सुद्धा प्रेस करायचं म्हणजे अगदी सुंदर दिसत असतं. तर प्रेस करणं हे महत्त्वाचं आहे. प्रेसची सवय लावून घ्या, म्हणजे अगदी छान ड्रेसला फिनिशिंग येतं. आता पाठीमागच्या साईडला सुद्धा काट मारून घेतलेले आहेत व इथे ड्रेस जो आहे तो तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला तुमची एक जर तुम्हाला कोणताही ड्रेस शिवायचा असेल किंवा शिकायचं असेल तर तुम्ही इथे कमेंट करू शकता. तशा पद्धतीने मी तुम्हाला नक्कीच ड्रेस शिकवण्याचा प्रयत्न करेन. Thank you for watching.